आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की पाणी जमिनीत घेऊन घेणं जाणारी झाडं जंगलामध्ये राहिलेली नाहीत. दुसरा मुद्दा असा आहे की आज आपण भात शेती असेल, बागायती असेल, याच्यावर मोठ्या प्रमाणात आपण रासायनिक खतांचा, रासायनिक फवारण्यांचा वापर करतो. आज संशोधनानंतर असं आढळलेलं आहे की पृथ्वीचा वरचा थर जो आहे तो पूर्ण युरियायुक्त झालेला आहे, युरियाचा थर आहे, त्याच्यामुळं जमीन आतमध्ये पूर्ण कडक झालेली आहे. आज जमिनीची माती जर आपण बघितली तर इतकी कठीण, इतकी क कडक झालेली आहे की पाणी जमीन सोडते पुढे, परंतु पाणी जमिनीमध्ये मुरवण्याची प्रक्रिया संपलेली आहे. भुसभुशीत जमीन राहिलेली नाही. कुठल्याही प्रकारचा आपल्याला जे पाहिजेत म्हणजे गांडूळ असेल, इतर कीटक असतील, ते जमिनीमध्ये कुठलेही जंतू राहिले नाहीत. जे पाणी आत्म जमिनीमध्ये नेतात, माती भुसभुशीत करतात, ते राहिले नाही. युरियाचा अतिवापर, रासायनिक खतांचा फवारणीचा वापर जमिनीवर वारंवार होतोय. आता बघा, जमीन जमिनीमधला हा जो भात आहे हा तुम्हाला हिरवेगार दिसतो, मस्त भात आलेला आहे, एकदम काळा भोर झालेला आहे. परंतु असं नाही, माणसासारखंच आहे की माणूस वरून सुंदर दिसतो, एकदम मस्त, एकदम तो मेकअप केलेला असतो, एकदम छान दिसतो, परंतु आतमध्ये जसा त्याला डायबिटीस, हार्ट अटॅक संबंधित किंवा इतर आजार जे असतात तसाच शेतीचा झालेला आहे, तसाच फळझाडांचा झालेला आहे. वरवर जरी ते सुंदर जर दिसत असेल तरी ते झाडं माणसासारखेच आतून पोखरलेले आहेत. त्याच्यामुळं त्याचा परिणाम पिकांवर होतो आणि त्याचा परिणाम आपण खाल्ल्यानंतर माणसावर होतो आणि आरोग्यावर मोठा परिणाम झालेला आहे. युरियाचा अतिवापर, इतर खतांचा अतिवापर हे मुख्य कारण आहे. शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की खत हे आपल्यामध्येच आपण शेतीमध्ये तयार करू शकतो. झाडांचा पडणारा पालापाचोळा, शेती आजूबाजूला असणारा गवत शेतीमध्येच आपण ठेवला पाहिजेत. परंतु शेतकरी गवत तण जो असतो तो बाहेर फेकतो. फेकू नका, खड्डा करा, एक साईडला ठेवा. तो जो खत होतो आणि तोच खत आपल्या भात शेतीला किंवा इतर भाजीपाल्याला उपयोगी पडेल. आणि तीच प्रक्रिया खूप सुंदर आहे आणि सेंद्रिय शेतीशिवाय पर्याय नाही. खतांचा वापर कमी करा, हीच विनंती.